यानंतर बातमी आहे sadabhau khot यांनी uddhav ठाकरेंवर केलेल्या टीकेसंदर्भातली. uddhav thackeray पूर्वी मोदींचं रामराज्य आणू असं म्हणायचे असं sadabhau khot म्हणतात. uddhav thackeray आता sharad pawar रावण राज्य आणायला निघाले असं म्हणतात, अशी देखील टीका sadabhau khot यांनी केली आहे.
उद्धव ठाकरेंचं भाषण मागच्या निवडणुकीत लोकसभेला युतीमध्ये आम्ही होतो. उद्धव साहेब म्हणायचे नरेंद्र मोदीच रामराज्य आणू शकतात, आणि आता तुम्ही काय रावण राज्य आणायला निघाला? आणि म्हणून रावणाचं राज्य आणायला निघालेले uddhav thackeray आणि sharad pawar यांची ही लंका आपल्याला 7 तारखेला जाळून टाकायची आहे आणि इथं नरेंद्र मोदींना देशाचं पंतप्रधान करायचं आहे आणि धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. हे ठरवून आपण कामाला लागायचं आहे.